हीच ती भूमी जिथे प्रत्येक दिवस समुद्राशी लढून सुरू होतो आणि अनेकदा तोच समुद्र कोणाचा तरी जीव घेऊन जातो. समुद्रात अपघात झाल्यावर जवळपास कुठेच आपत्कालीन आरोग्य केंद्र नाही. काही दिवसापूर्वी भाटेबंदरच्या एका युवकाचा समुद्रात अपघात झाला होता आणि अशा प्रकारची सुविधा नसल्यामुळे त्याचा हात कायमस्वरूपी निकामी झाला असता. म्हणून आम्ही मागणी केली आहे, उत्तनमध्ये Coastal Health Center स्थापन करावं. सर्वे क्रमांक दोनशे दोन ही शासकीय जागा आहे. लोकांच्या सुरक्षेसाठी, मच्छीमारांच्या जीवनासाठी ह्या जागेवर Coastal Health Center उभं राहावं हे माझे स्वप्न आहे. समुद्रातील अपघात प्रसंगी जखमी मच्छीमारांना थेट या केंद्रात आणता येईल, वेळ वाचेल आणि जीवही वाचतील. ही योजना फक्त उत्तनसाठी नाही, तर संपूर्ण किनारपट्टीसाठी जीवनरक्षक ठरेल. Coastal Health Center ही मागणी नाही, ही आमची मानवी जबाबदारी आहे. येणाऱ्या काळात आमच्या लोकांचे जीव वाचवणं हे नशिबावर नाही, तर व्यवस्थेवर अवलंबून असेल. जीव वाचवणं म्हणजे सेवा आणि सेवा म्हणजे धर्म. धन्यवाद.